नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी मेमेणात गावाला आलेलो आहे आणि आज आमच्या वाडीतील सत्यनारायणाची महापूजा आहे. मंडळी, सर्व चाकरमानी मुंबईतून गावाला आलेले आहेत आणि गावातील सर्व कार्यक्रमांसाठी मंदिराच्या पारावरती बसून गप्पा गोष्टी करत आहेत. काय काय गप्पा गोष्टी करतायत ते ऐका तुम्हीच.
हे लिव पाचशे. होय ए बाळा, कागद पाचशे पोच
घे घे.
हो, ते लिव पाचशे पोच लिहिलेला बरोबर ना?
कैलाला पहिला.
मंदिरात होणाऱ्या सत्यनारायणाच्या महापूजेची
नंतर तो
ठेव तुझ्या
नाही नाही,
वर्गणी गोळा करत आहेत
पैसे तुझ्याकडे ठेव.
अरे कागद तुझ्याकडे आहे ना, ते जमा करून ठेव, मग दी माझ्याकडे, नंतर माझ्याकडे दी.
आणि प्रत्येकजण किती वर्गणी देणार हे प्रत्येकाला विचारत आहेत.
नाही तर कसं होतं, माझ्याकडे आणि कोणतरी देतील त्याच्यात हे नाही केलं तर बरोबर नाही, बरोबर ना?
मग नंतर रिटायरमेंट
तू सगळं आता तुका
रिटायरमेंट.
उतार आहे ना भाई, उतार आहे ना.
असते ना लोड, नाही गाडी सरळ जाईल खाली. हा लोड आहे.
वाढव काय नाही, फक्त
वाढवलंय ना कोपेरीचा रस्तो.
असा तसंच फक्त काय केलं नाही, ती कॉर्नर मारल्याने त्याच्यामुळे वाढल्यासारख्या दिसता, भरल्याने.
पाणी बिणी म्हणतात मागवण्याची पोकळ आवाज येतात, पोकळ आवाज येतात, पाणी बिणी मागवायचं.
थंड मागवलं तू नव्हता, थंड मागवलं, थंड संपला.
त्याच्यामुळे सगळं गेला नाही,
आता पिंगुळीत ना तर
त्याच्यामुळे नाही गेलं.
काय तुमचं तो होतो ना काळा आंबो, त्याचा मोठा आवाज येतो.
Entry fee, entry fee.
कमवत होतो.
कमी लागायचे पडायचे, पडत नाही पटकन.
प्रायव्हेट आहे काय?
हो.
लय पिकल्यावर पड.
रिसेप्शनला चालता ना, लगेच झाला ना.
बाळा ते ना म्हणजे अशी नाथमागे तिच्या पोरगीचं लग्न केलं आणि एवढा जबरदस्त केलेला ना, सगळा व्यवस्थित आहे.
मग काही नैवेद्य दाखवतो ना.
आमका विचारून काय करू, किती माणसं नाही केलं तुझी तयारी आता हो काय असं तर तुम्ही सांगा, आपण करूया सगळ्या तुम्ही हे केलेलं आहे.
तयार झाला ना?
मस्त.
तयार झाला ना?
पाच पाच वगैरे सगळं हळदी बिळदी सगळे पूर्ण एक
किती लकी माणूस आहे मला सांग ना, कायम मुंबईत राहा, पोरीचं लग्न गावी.
हो हो मोठा आम्ही
आणि व्यवस्थित रे, मस्त लग्न.
डॉक्टर आहे ना पोरगी?
हम्म, डॉक्टर.
लकी माणूस.
झील पण डॉक्टर झाला.
हो, बिलकुल.
प्रसन्नाचा मुलगा पण सीए झालो रे वरच्या.
हम्म.
आणि आम्ही गावी लग्न करतो, गावी लग्न व्हेज एकाचा पण गावी लगीन नाही.
ते मजा आहे, लग्नाला मजा येते रे गावात.
आणि गावातली पोरगी करून गावात लग्न नाही झालं म्हणजे विचार कर.
मुंबईत नाही.
माझ्या गावातला.
दोघांनाही बेड्या घालून राजापाशी आणले. राजाने विचार फारसा केलेला नाही. दोघांनाही किल्ल्यातील कारागृहात टाकण्याची राजाज्ञा दिली. सर्व द्रव्य हरण करण्यास सांगितले. त्यावेळी मात्र साधू वाणी व जावई म्हणाले, आम्ही चोर नाही, परंतु देवतेच्या कृपेमुळे राजा प्रजेने राजाने त्यांचे भाष्य ऐकलेले नाही. इकडे साधुवाण्याच्या घरावर संकट कोसळले. मानसिक दुःख आणि व्याप्त होऊन भार्या लीलावती व कन्या कलावती दारोदारी भिक्षेसाठी फिरू लागलेली आहे. कलावती अशीच एका ब्राह्मणाच्या घरी आली असता सत्यनारायणाचे व्रत पाहिले, कथा श्रवण केली, प्रसाद ग्रहण केला व हात जोडून स्नान करविले, द्रव्य घेतले, त्याच्या दुप्पट द्रव्य दिले. हात जोडून विनम्रपणे राजा म्हणालेला आहे, वश्य हो, तुमच्या पापकर्मानुसार तुम्हाला दुःख भोगावे लागले, यात माझा कोणत्याही तऱ्हेचा दोष नाही. साधू वाणी व जावई यांनी साष्टांग प्रणिपात घालून राजाला म्हणालेले आहेत, महाराज आम्ही आपल्या कृपा आशीर्वादामुळे आता घरी जातो. इति श्री खंडे सत्यनारायण व्रतकथायां तृतीयोध्याय पूर्ण. हरे नमः हरे नमः हरे नमः. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. सुतवाच भगवंत महाविष्णू म्हणाले, वत्सा नारदा, आणखी सुद्धा तुम्हाला एक सुंदर अशी कथा सांगतो. साधू भरलेल्या आहे धनाने उन्मत्त झालेला वाणी म्हणाला, या नौकेत केवळ वेली आणि पाणी भरलेली आहे. भगवान क्रोधित झाले व म्हणालेले आहेत, सत्यम भवतु ते वचः, तुझेच म्हणणे खरे हो. जवळ असणाऱ्या सिंधू नामक समुद्र तीरी ते बसलेले आहे. साधुवाण्याने नित्य कर्म आटपले. नौकेकडे पाहतो तर नौका हलकेपणामुळे वर आलेली पाहून त्या ठिकाणी मूर्छा येऊन जमिनीवर पडला. त्यावेळी जावई म्हणाला, यतीने शाप दिला, यामुळे प्रकार घडला, आपण यतीना शरण जावो. जावयाचे भाष्य ऐकतात साधू आणि धावतच यती पाशी आलेले आहे. साष्टांग प्रणिपात घालून म्हणाले, महाराज खोटे बोललो, अपराधाची क्षमा करा, पूर्वीचे द्रव्य आम्हाला परत प्राप्त करून द्या. यती भगवंत म्हणालेले आहेत, साधुवाणी तू माझ्या पूजनापासून भ्रष्ट झाला आहेस, यथोचित पूजन कर, पुनश्च द्रव्य तुला प्राप्त होईल. इच्छित वर देऊन यती भगवान अदृश्य झालेले आहे. साधुवाण्याने ज्ञाती आप्त इष्ट ब्राह्मण यांना बोलावून सर्व पूजेचे साहित्य आणून त्या बंदरात यथोचित सत्यनारायणाचे पूजन केले. पुनश्च द्रव्य त्या साधुवाण्याला प्राप्त झाले. प्रसाद ग्रहण केला. भरलेली नदीत नौका लोटून स्वगृही येण्यासाठी निघाला. आपली नगरी जवळ येतात आपल्या जावयाला म्हणाला, ही पहा माझी रत्न सातपूर नगरी, द्रव्याचे रक्षण करणारा दूत धावतच घरी आलेला आहे. त्या दिवशी लीलावतीने घरी सत्यनारायणाचे पूजन केले होते. कन्या कलावतीला पूजन करून येण्यास सांगितले. आपण पती दर्शनासाठी आली.
आता पाच देऊ पाच.
इथे बघा रे. इथे बघा.